आरक्षण टिकवण्यासाठी विट्यातील ओबीसी समाज उतरला रस्त्यावर, विटा तहसीलदार कार्यालयावर काढला धडक मोर्चा. राज्य शासनाने पारित केलेल्या शासन आदेशामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखल्याच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचे आरक्षण संपवणार आहेत. त्यामुळे हा आदेश तातडीनं रद्द करण्यात यावा अथवा त्याला स्थगिती देण्यात यावी. ओबीसी समाज आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला वेगळे आरक्षण लागू करावे, या प्रमुख मागणीसाठी विट्यातील सकल ओबीसी समाज बांधव एकवटला आहे. जोरदार घोषणाबाजी करत विटा शहरातील प्रमुख मार्गावरून विटा तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढून आपल्या मागण्यांचे तहसीलदार आणि प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या काळात ओबीसी समाजाच्या वतीनं राज्यभर मोठे आंदोलन उभे करण्याचा इशारा यावेळेस विटा शहर सकल ओबीसी समाजाच्या वतीनं शासनाला देण्यात आला आहे.
राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चर्चेला जातोय. खरं तर ओबीसी समाजानं यापूर्वीही अनेक वेळा आपली भूमिका सादर केलेली आहे. त्यामध्ये मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठल्याच परिस्थितीमध्ये याच्यापूर्वी विरोध नव्हता, याच्या पुढेही असणार नाही. परंतु मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण द्यायचं जे धोरण सरकार घेऊ पाहतंय त्याला मात्र यापूर्वीही आम्ही सर्वांनी विरोध केलेला होता, या पुढच्याही काळात विरोध राहील. कुणबींच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर जे ओरिजिनल कुणबी असतील, ज्यांचे सगळे वंशावळीनुसार सगळ्या जर गोष्टी जर सादर होत असतील तर त्यांनाही आरक्षण द्यायला आमची कोणाची हरकत असणार नाही. परंतु 2 सप्टेंबरला जो राज्य शासनानं आदेश पारित केलेला आहे त्यानुसार कदाचित कुणबीच्या माध्यमातून सगळाच मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये समाविष्ट होण्याच्या जर काय हालचाली होत असतील तर त्याला आमचा तीव्र विरोध असेल. आणि त्या भावना शासनापर्यंत कळवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही विटे शहरातील सर्व ओबीसी समाजातील सर्व प्रवर्गातील जातीचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रांत साहेबांना आत्ता आणि तहसीलदार साहेबांना आम्ही आमचं निवेदन सादर केलेलं आहे आणि आमची शासनाला आग्रहाची विनंती राहील की ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं, त्याला आमची निश्चित मान्यता राहील. परंतु ओबीसी समाजामध्ये इतर कुणालाही जर त्यात घुसवण्याचा प्रयत्न केला तर त्याला ओबीसी समाज अत्यंत तीव्र स्वरूपात विरोध करेल.
Bureau report, SBN Marathi, Vita.